आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगाव तालुक्यातील आघार बुद्रुक ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी स्नेहल जितेंद्र अहिरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अहिरे यांची बिनविरोध निवड जाहीर होताच पुनश्च एकदा शिवसेनेचा झेंडा ग्रामपंचायतीवर फडकला असून शिवसेना समर्थकांनी फटाके व गुलाल उधळत आपला आनंद साजरा केला. आघार बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच विठ्ठल हिरे यांनी आवर्तन पद्धतीनुसार आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी ग्रामपंचायत आघार बुद्रुक कार्यालयात सरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. यावेळी सरपंच पदासाठी स्नेहल अहिरे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी स्नेहल अहिरे यांची बिनविरोध निवड जाहीर केली. यावेळी ग्रामपंचायत आघार बुद्रुकचे तलाठी, ग्रामसेवक, आजी माजी सरपंच, उपसरपंच योगिता माळी, सदस्य सीमा हिरे सीमा हिरे विनायक बाबू, सतीश हिरे, शिवसेनाचे निळकंठ निकम, काटवनचे कृष्णा ठाकरे, दाभाडीचे थेट सरपंच प्रमोद निकम, रवी निकम, रामचंद्र हिरे, दादाजी हिरे, महेंद्र सावंत, जितू पाटील, सुयोग पगार, देवाजी पगार, भाऊसाहेब पगार व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंचपदी निवड जाहीर झाल्यानंतर गावकऱ्यांनी भव्य मिरवणूक काढत आहिरे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ते बोलताना म्हणाले की, माझे पती जितेंद्र हिरे यांची कायम खंबीर साथ मिळत गेली, म्हणून मी या पदापर्यंत पोहोचू शकली. तसेच गावकऱ्यांनी आपल्या दाखविलेल्या विश्वासाला कधी तडा जाऊ न देता गावाच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेल, अशी प्रतिक्रिया यावेळी नवनिर्वाचित सरपंच स्नेहल जितेंद्र अहिरे यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतासाठी आकाश साळुंखे.